लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. लाईक केला आहे, धन्यवाद आशाताई. काय हा प्रकार? काय झालं? काय झालं महेश दादा? यांना काय मयुरी पेज होतं तर बोलले का नाही? मयुरी एडिटर पेज होतं तर बोलले का नाही? काय बोलले महेश दादा? महेश दादा काय बोलतोय? महेश दादा, जाऊ दे जाऊ दे, करते मी आता. हाय, 4 नंबर लाईक केला आहे. काय खात आहात ताई? गणेश दादा काजू खात होते, काजू काजू खात होते. गणेश दादा जेवण झालं का? प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. फक्त 10 मिनिट लाईव्ह घेणार आहे, फक्त 10 मिनटं लाईव्ह घेणार आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. लय भारी, नमस्कार. हो झाले. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा बरं. फक्त 10 मिनटं लाईव्ह आहे, 11:30 वाजेपर्यंत. आयुष दादा नीट कमेंट केल्याचं खूप बरं होईल रे. एवढं दादा तुझं नाव आयुष आहे आणि हे I love you कशाला पाठवतो? नको पाठव रे असले, बरं का, नको पाठवू. लाईक केला आहे, धन्यवाद <clears throat> Ganesh दादा. थंडी खूप पडली आहे. बड्डे फोटो एडिट बोलत होती ना, त्याबद्दल बोलतो मी, दुसरं काही नाही. ओके गणेश दादू हाय. विकास ताई कशी आहेस? मस्त. सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा. हाय दादा नमस्कार. आशा ताई नमस्कार. लाईक जाऊ द्या बरं पुढं. DP change केला का गणेश जाधव? बाकी कमेंट का दिसत नाही काय माहिती. हाय नमस्कार. हो का? हो बघा, नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार. लाईव्ह लाईक करा बरं. 11:30 बंद करणार. ताई, तू अजून झोपली नाही? 11:30 वाजले. हो, 11:30 वाजता झोपणार आहे. 11:30 वाजले. फक्त 7-8 मिनटं लाईव्ह आहे आपली, जास्त नाही घेणार आहे. सीमाताई, खाली ये ना. मॅडम, जेवण झालं का? हो अरुण दादा, जेवण झालं. तुमचं झालं का जेवण सगळ्यांचं? मला कुणाचं कमेंट का दिसत नाही काय माहिती. परत जा आणि परत ये महेश दादा, परत जा आणि मग परत ये. सीमा ये ग खाली, निलेश खाली ये. आशाताई, जाऊ दे, मी थोडा वेळच घेणार आहे, 7-8 मिनटं आता. बड्डे करणार, बड्डे करणार का लाईव्ह? नाही नाही विकास दादा. हो का दादा, झोप आली का? किती ऑनलाईन? नाही दादा, 10 मिनटं झाली आहे ऑनलाईन. सकाळी व्हिडिओ छान होता ना कान? हो का? 11:30ला बंद करणार आहे. अजून 6 मिनटं. 11:30ला बंद करणार आहे लाईव्ह. 11:30, फक्त 10 मिनटाचं चालू केले. माझ्या मुलाचा बड्डे आहे उद्या, त्याच्यासाठी मी उद्या मुलाचा बड्डे आहे, त्याच्या मला हे फोटो एडिट हे करायचे आहेत, स्टेटसला टाकायचे आहेत. हे मयूर, महेश दादूला ब्लॉक केलं का? नाही नाही, महेश दादूला ब्लॉक नाही केलं मी. मी कुठं ब्लॉक केलं आहे? कुठे राहता तुम्ही मॅडम? रत्नागिरीमध्ये. दादा, अरुण दादा, मॅडम बोलण्यापेक्षा ताई बोला, दिदी बोला. मी जसं दादा म्हणते तुम्हाला, आपल्याला मॅडमची पदवी नको. आणि प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. गणेश माने काढना.
हाय मयू, हाय, नमस्कार. हॅलो दादा, नमस्कार. लाईव्हला लाईक करा. हॅलो ताई, ओके. जेवलीस का? हो जेवली. थोडा वेळच लाईव्ह चालू आहे, पण लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी पटपट. थोडा वेळ म्हणजे आता मी 11:30ला बंद करणार आहे 5 मिनटात. का टेन्शनमध्ये बसली? काय नाही रे, संभवचे फोटो स्टेटसला टाकायचे आहेत. तर मगाशी त्या मैत्रिणीला फोटो मागितला होता एडिट करायला, दिले नाही मी. 6 नंबर लाईक केला आहे, लक्षातच राहिले नाही. हॅलो, बोला दादा. बंद करते मी बरं का, बंद करते लाईव्ह. बाय बाय सगळ्यांना, बाय बाय. मला काम आहे. माऊली मराठी, रामकृष्ण हरी. मराठीत कमेंट करा, मराठीत. चला आशाताई, महेश दादा, गणेश दादा, प्रकाश दादा, उद्या छान चिमणीचा खोपा बांधून ये ना. जाऊ दे, मरू दे. हां महेश दादू हाय. चला बाय बाय सगळ्यांना. आशाताई नमस्कार. हे गणेश दादा, प्रकाश दादा, आशाताई, महेश दादा, चला बाय बाय सगळ्यांना. बाय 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 करते हां.